राज्यातील विद्यार्थ्यांवर नीटच्या निकालात खूप मोठा अन्याय झाला आहे. हा अन्याय खपवून घेतला जाणार नाही. प्राध्यापक शिवराज मोटेगावकर आणि पालकांनी आणि विद्यार्थी यांनी घाबरून जाऊ नये असे आवाहन प्राध्यापक शिवराज मोटेगावकर यांनी केले आहे. यावेळी आर सी सी मार्फत जनहित याचिका दाखल करणार असल्याचेही सांगितले. तर दुसरीकडे आर सी सीच्या चौघांनी ॲडव्होकेट रामराव बिरादार यांच्यामार्फत याचिका दाखल करत ग्रेस गुणांना आव्हान देत नीट दोन हजार चोवीसच्या निकालात हरियाणा, चंदीगडमधील विद्यार्थ्यांना वेळेची भरपाई म्हणून ग्रेस गुण देण्यात आले. बिहारमध्ये तर परीक्षेतील गैरप्रकारच्या तक्रारीवरून गुन्हे दाखल झाले आहे. या सर्व गदारोळात प्रामाणिकपणे अभ्यास करून परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांवर अन्याय झाल्याचा सूर राज्यभरात उमटत आहे. दरम्यान सोमवारी चार विद्यार्थ्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात या संदर्भाने याचिका दाखल केली आहे. नीट परीक्षेचे आयोजन करणाऱ्या नॅशनल टेस्टिंग एजन्सीने म्हणजेच एन टी ए परीक्षेत कुठलाही गैरप्रकार झाला नसल्याचा खुलासा केला आहे. परंतु यंदा वाढलेला निकाल आणि काही राज्यातील विद्यार्थ्यांना मिळालेले ग्रेस गुण यामुळे तीव्र नाराजीचा सूर उमटत आहे. त्याविरुद्ध आर सी सीच्या चौघांनी ॲडव्होकेट रामराव बिरादार यांच्यामार्फत याचिका दाखल केल्याचे प्राध्यापक शिवराज मोटेगावकर यांनी सांगितले आहे. यावेळी विद्यार्थी पालकांची अपेक्षा आहे की लवकरात लवकर या प्रकरणी चौकशी करून न्याय मिळावा आणि विद्यार्थी पालकांनी घाबरून जाऊ नये. आर सी सी आपल्यासोबत खंबीरपणे उभी आहे. एन फॉर न्यूजसाठी कोंडीराम काळे, ब्युरो चीफ, मराठवाडा.
काल आपण चार विद्यार्थ्यांमार्फत संभाजीनगरच्या औरंगाबाद हायकोर्टमध्ये आपण काल याचिका दाखल केलेली आहे आणि आज आपण जनहित आर सी सी मार्फत जनहित याचिका पण दाखल करत आहोत. आपल्या महाराष्ट्राचे वैद्यकीय मंत्री आदरणीय हसन मुश्रीफ साहेबांचं सुद्धा म्हणणं आहे की नीटमध्ये खूप मोठा गोंधळ आहे, आम्हाला सी ई टी द्या. खरंच एन टी ए असेल प्रत्येक स्टेटला आपापली एक्झाम कंडक्ट करण्याचा अधिकार देण्यात यावा.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विच. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार।
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं।